नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या आहे माझा नर्मदा सागर गहू आणि या गव्हाला आजच्या तारखेमध्ये, आजच्या डेटमध्ये सोळा दोन दोन हजार सव्वीसमध्ये बघा अठ्ठ्याऐंशी दिवसाचा कालावधी झालेला आहे. तर गहू आता भरत आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र कमेंट करतात की पाणी द्यावे की नाही द्यावे, माझा गहू सहासष्ट दिवसाचा आहे, पासष्ट दिवसाचा आहे, लेट पेरणी आहे, तर किती दिवसाच्या फरकाने पाणी द्यावे. तर याचा व्हिडिओ याच विषयावर आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांनी लेट गहू पेरलेले असतील त्या शेतकऱ्यांना किती घंटे पाणी द्यावे आणि पाणी द्यावे का आणि का आवश्यक आहे याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, व्हिडिओ थोडासा लंबा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर चालू करूया आपल्या व्हिडिओला. तर नक्की बघा शेतकरी मित्रांनो शेवटपर्यंत. तर बघा शेतकरी मित्रांनो, ह्या आहे माझा गहू. आपण या गव्हाची पेरणी एकवीस आणि बावीस नोव्हेंबरला केली, म्हणजे दोन दिवस पेरणी केली, चार चार एकराचे दोन दोन प्लॉट आपण पेरणी केली आणि तेवीस तारखेपासून पाण्याला सुरुवात केली नाही का. तर एकवीस आणि बावीस तारखेची पेरणी पकडू आपण. आपला गहू खोल होता आणि पेरणी केल्याबरोबर आपला गहू जिथे पाणी जायचं जायचं होतं, फेर जायचं होतं, तरी गहू निघाला होता, बऱ्यापैकी निघाला होता. तर आपण पेरणीचा दिवस धरलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही पण शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांनो गव्हाची पेरणी लेट केलेली असेल तोच पेरणीचा दिवस धरा, तिथूनच दिवस काउंट करा शेतकरी मित्रांनो. आपल्या गव्हाचा परिपक्वता कालावधी राहतो शेतकरी मित्रांनो, शंभर दिवसात पूर्ण परिपक्वता होतो. आणि ज्या शेतकरी मित्रांनी शे लेट पेरणी केलेली आहे आणि आता गहू तुमचा पासष्ट सहासष्ट चौसष्ट दिवसाचा गहू आहे, तर बघा गहू कमी जास्त व्हेरायटीमध्ये फरक राहू शकतो. काही गहू निसून राहिला, काही गहू फुलावर आहे, काही दुधावर असेल नाही का, अशा अवस्थेत असेल ना तर नक्की पाणी द्या शेतकरी मित्रांनो. पाण्याचा गरज आहे शेतकरी मित्रांनो, कारण की काय आहे, थंडी नाही आहे, तुम्हाला दहा दिवसानं पाण्याचा फेर द्यावे लागेल, दहा दहा दिवसानं पाण्याचा फेर द्यावा लागेल, कारण की उकडा वाढत आहे, या टेम्परेचरमध्ये पाणी जास्त मागते गहू, कारण की गहू हे जास्त पाण्याचं पीक आहे. तरी जास्त पाण्याचं पीक असलंय ना तरी त्याला पाणी दिल्यानंतर आठ दहा दिवसाची तर वयाने पाहिजेच पाहिजे, कारण की जमीन आवरली पाहिजे. जोपर्यंत जमीन आवरणार नाही तोपर्यंत जे पाणी दिलेलं आहे त्या पाण्याचा उपयोग होणार नाही. नुसतं पाण्यावर पाणी पाण्यावर पाणी द्यान तर शेवट जेव्हा आपण शेवटचं पाणी देऊ तेव्हा तो गहू पडणार नाही का. जमीन आवरू द्या, आठ दहा दिवसाचा फरक असलाच पाहिजे. आणि ज्या ज्या शेतकरी मित्राचा आता नव्वद दिवस झाले, पहिली पेरणी आहे, नव्वद पंच्याण्णव दिवस झाले, पाणी स्टॉप करा शेतकरी मित्रांनो, गहू असाच भरून येईल. आता नव्वद पंच्याण्णव दिवस झाले तुमच्या गहू आणि तुमचा गहू जर असा असेल माझ्या गव्हासारखा, पाणी द्यायची काहीच आवश्यकता नाही शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के गहू भरतो.
बघा, ज्या शेतकरी मित्रांचा गहू सत्तर पंच्याहत्तर दिवसाचा आहे त्यांनी नक्की पाणी द्यावे. पाण्याला म्हणजे पाणी देण्यासाठी थांबू नये, लवकर पाणी द्या, कारण की उकडा वाढत आहे शेतकरी मित्रांनो, नाही का? तर वापसा होऊन राहिला, पाणी पाहिजेच गव्हाले. ज्या काही शेवटच्या उंब्या आहे का नाही, हे बघा, ह्या शेवटच्या उंब्या भरून येईल बारीक बारीक. आणि नुसतं पाणी देत नका राहू शेतकरी मित्रांनो, थांबायला लागेल आपल्याला, वयाने येऊ द्यायला लागेल. वयाने आल्याशिवाय दहा दहा दिवसानं फरकानं पाणी द्या. ज्या शेतकऱ्यांनी लेट गहू पेरलेला आहे त्या शेतकऱ्यांनी. आता माझ्या गावाला अठ्ठ्याऐंशी दिवस झाले, सातवा फेर चालू आहे. दररोज एक शिप काढून राहिलो मी, दररोज एक, कारण की सकाळी ओलीत करून राहिलो शेतकरी मित्रांनो. सकाळी का सकाळी हवा नाही राहत, आठ ते बारा. आता ह्या गहू बघा कसा भरलेला आहे, याची भरण बघा, हे बघा, याची भरण जबरदस्त आहे शेतकरी मित्रांनो. बघा, अशी जर तुमची भरण झाली असेल आणि तुमचा जर विचार पाणी द्यायचा असेल ना शेतकरी मित्रांनो, नाही पाणी दिले तर भरणार. हे बघा, दिसला गहू, अशी भरण आहे माझी. अशी जर अशा अवस्थेत जर गहू असेल ना तुमचा, हलकी जमीन असेल भारी जमीन असेल तर सोडून द्या गहू. गहू पाणी नाही दिले तरी गहू भरतो. आणि कोण्या अवस्थेत सोडून द्या, अशा अवस्थेत जर तुम्ही या अवस्थेत जर पाणी देत असाल, गहू पडत असेल तर गहू सोडून द्या. गहू भरतो पाण्याने, ह्याच ओलीने भरतो. कारण की गहू पडल्यानंतर पाणी देत असताना या अवस्थेत जर तुम्ही पाणी देत असाल, कारण की या अवस्थेत पाणी आवश्यक आहे. कोण्या उंबयाला, या उंबयाला, बारीक उंबयाला शेतकरी मित्रांनो, या, या, या उंबयाला पाणी जर दिलं, या उंबयाला पाणी नाही, पाण्याची आवश्यकता नाही आहे. जसं या उंबया दिसते बघा, अशा लालसर याच्या भरडलेल्या उंबया दिसतात नाही का. या ज्या तुम्हाला वरवरच्या उंबया दिसतात ना, याला पाण्याची आवश्यकता नाही आहे. आपण पाणीचा फिरका देऊन राहिलो या खालच्या उंबयाला. आणि या उंबयाला पाणी देत असताना ह्या जर वरचा जर गहू पडत असेल तुमचा, तर नाही पाणी दिले तरी गहू भरतो. समजला का शेतकरी मित्रांनो मी काय म्हणून राहिलो तर?
गहू जर पडत असन तुमचा तर पाणी देऊ नका, आणि गहू पडत नसन तर एक शेवटचा फेर देऊन द्या, म्हणजे मागच्या पुढच्या सब उंब्या भरून येईल आणि गहू ठस दिसेल आणि दाणेदार गहू दिसेल शेतकरी मित्रांनो तुमचा, आणि उत्पादनातही वाढ होईल. आणि पाणी नाही दिलं तरी उत्पादनांमध्ये वाढ होईल. फक्त काय आहे, माझा उद्देश काय आहे शेतकरी मित्रांनो, फक्त पाणी देताना गहू पडू नका देऊ या अवस्थेत. या अवस्थेत जर तुमचा गहू पडला तर भरणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुमचा या अवस्थेत जर गहू पडला तर गहू भरणार नाही. तुम्ही पट पाणी द्या की तुषार सिंचन द्या, हे वलित करत असताना शेवटचं पाणी देत असताना गहू पडला तर गहू भरणार नाही, याची काळजी घ्या शेतकरी मित्रांनो तुम्ही. मी तेच सांगत आहे तुम्हाला, तुम्ही शेवटचं पाणी देत आहे का नाही द्या, पण गहू पडत असेल तर देऊ नका, नसन पडत तर द्या, कारण की गव्हामध्ये वजन वाढलेलं आहे. तर बरेचसे शेतकरी कमेंट करतात की आता किती पाणी पाहिजे. ज्या शेतकऱ्यांनी लेट गहू पेरलेला आहे त्यांना पाणी पाहिजेच, आवश्यक आहे पाणी त्यांना. आणि ज्यांनी पहिले पेरणी केली आहे नोव्हेंबर महिन्यात पंधरवाड्यात, त्यांना आता पाणी दिले तर भरणार नाही, पाणी दिले तरी भरणार. गव्हाचा कालावधी किती दिवसाचा असतो शेतकरी मित्रांनो? एकशे वीस दिवसाचा. शंभर दिवसात परिपक्वता होते, शंभर दिवसातच पकतो तो. पहा ना आता माझा गहू बघा ना, अठ्ठ्याऐंशी दिवस झाले, आता काय बारा पंधरा दिवसात शंभर एकशे दोन दिवस होतात. बस शंभर दिवस झाले का हुड्ड्यावर येतो शेतकरी मित्रांनो आपला गहू. हुड्डा आला की तिथून बस वीस दिवसांनी काढणीला, एकशे वीस दिवस पूर्ण खतम, वावर मोकळं, एका दिवशी गहू काढून मोकळं. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, चांगली वयानी येऊ द्यायची, चांगली ओल सुकू द्यायची, सोंगणीला घाई करायची नाही गहू काढणीला. जोपर्यंत हे उंबई, हे बघा हे जे उंबई दिसते तुम्हाला, हे उंबई वाळल्यानंतर अशी होत नाही कडक, अशी झाली पाहिजे, खालता आली पाहिजे अशी, तेव्हा कुठं तो गहू काढणीस आला असे समजावे शेतकरी मित्रांनो. त्याच्या अगोदर गहू काढू नका. आणि अशा गव्हाची तुम्ही जशी शेतकरी मित्रांनो, अशा गव्हाची जशी उंबई अशी खाली वाकलेली आहे तो सोंगणीसाठी आला योग्य आहे असे समजावे. ओलसर गहू सोंगू नका, मॉइश्चरपणा जास्त राहते आणि नंतर त्याच्यात मग ऑगस्ट महिन्यात हे पडते त्याच्यात सोंडे, मग वाहू टाका लागते, मग इकते बरेचसे शेतकरी गहू. असं होऊ नका देऊ शेतकरी मित्रांनो.
तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो माझं. तर आता बस, आता किती दिवस राहिले शेतकरी मित्रांनो आपल्या गावाला यायला? अठ्ठ्याऐंशी तर दिवस झालेच आहे, अजून एक महिना, बस एक महिना, पुढच्या पंधरा तारखेला, आजची सोळा आहे ना, पुढच्या मार्चच्या सोळा तारखेला गहू सोंगणीसाठी येऊन जाणार शेतकरी मित्रांनो. नक्की येऊ आपण गहू काढायला, तुम्ही पण या गहू काढायले आणि वयाने चांगली येऊ द्या. मशीन लेवलले चालली पाहिजे, एक साईड दबली नाही पाहिजे, फसनीत मशीन टाकू नका, चायनी लेवलली लागली पाहिजे. आणि गहू काढायच्या अगोदर, हार्वेस्टर आणायच्या अगोदर हार्वेस्टर मालकाला, जो काही ड्रायव्हर राहतो, ऑपरेटर राहतो, हार्वेस्टरवाल्याला सांगायचं की चायनी सफा कर, तेव्हा कुठं महा गहू काढायला ये, तेव्हाच कुठं महा मा माझा गहू चांगला निघणार. त्यांना असं सांगायचं. ते बरेचसे गहू काढतात, त्यांना चाणी सफा करायला वेळ लागते म्हणून ते काढत नाही. तर आपण काढून घ्यायचा, आपलाच फायदा आहे. आपला गहू पॉश निघणार, ठुशी निघणार नाही आणि गहू वावरामध्ये राहणार नाही. पूर्ण गहू आपल्या कट्ट्यामध्ये येणार, आपल्या घरी येणार, जंगलात राहणार नाही, नाही का? हे काळजी घेणे फार महत्त्वाचं आहे बरं. तुम्हाला कोणीच नाही सांगून बंद्या यूट्यूबवर. तर काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. ह्या व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि दररोज लाईव्हला येत जा. तर ह्या व्हिडिओ आवडला असेल नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमची प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.